शरद दादांनी बांधलाय, मयूरनी बांधलाय, संतोषनी बांधलाय, पिंटू वाळूंजनी बांधलाय. हा मतदारसंघ आंबिरे साहेबांनी बांधलाय. हा मतदारसंघ आमच्या नेताजी दादांनी बांधलाय. हा मतदारसंघ प्रसन्न अण्णांनी बांधलाय. तुम्ही नाही आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही पाहिलं या ताटामध्ये गोडगोड जेवण ठेवलेलं आहे आणि हा धनुष्यबाणाचं तिकीट मला भेटलं पाहिजे, ही वाईट वासना आहे. ही वासना चांगली नाहीये आणि म्हणून या वाईट वासनेला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला दुसऱ्यांच्या संपत्तीवर डोळा ठेवायचा, दुसऱ्याची जमीन मला कशी मिळाली पाहिजे ही भावना ठेवायची, दुसऱ्याची सत्ता मला कशी मिळाली पाहिजे ही भावना ठेवायची. मयूर पवार त्याच्यामधला नाहीये. मयूर पवार साधा आहे. ज्यावेळेस उपसरपंच पद देण्याची वेळ आली, साहेब भाऊसाहेब तुम्ही सर्वजण मागत होते, आमचा संदीप भाऊ मागत होता, अजून कोण कोण मागत होते. दादानी ज्यावेळेस मयूरला उपसरपंच केलं त्यावेळेस मयूरनी उपसरपंच पद मागितलं नव्हतं. हे प्रेम आहे, ही निष्ठा आहे. तुम्ही ज्या नेत्यावर प्रेम करता, ज्या नेत्यावर निष्ठा ठेवता, त्याला एका मिनिटात सोडून देता. कशा करता? तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून. आणि एवढ्या वर्ष त्या नेत्याच्या नावाने तुम्ही उपभोगलं ते काय? तुम्ही उप अध्यक्षपद उपभोगलं, तुम्ही अध्यक्षपद उपभोगलं, तुम्ही अजून काही वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये जाऊन तुम्ही रुबाब दाखवला असेल की मी या पक्षाचा आहे, या पदाधिकारी आहे, आणि शून्य मिनिटात सोडून दिलं मला तिकीट द्या म्हणून. मयूर पवार त्यातला कार्यकर्ता नाही. आया आया बहिणींना मी सांगतो की जेव्हाही संकट पडेल, ज्या ज्या योजना असतील, मयूर पवारकडं बिंदास यायचं. वेगवेगळ्या योजना आहेत. पंधरा लाखापासून तर पन्नास लाखापर्यंत महिलांना कर्जाच्या योजना आहेत. त्याच्यात पस्तीस टक्के रक्कम सरकार भरतं. वेगवेगळ्या तरुण मुलांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आहेत. पन्नास लाखापर्यंत तालमीची व्यवस्था आहे. मयूर पवार जागा कार्यकर्ता आहे, जागा. युवकांच्यासाठी नोकऱ्यांचे प्रयत्न आहेत. शरददादा आमदार आहे, एम I D C सारख्या ठिकाणी नोकऱ्या लावण्याचे प्रयत्न चालू आहेत. बँकांमधून दहा दहा लाखाचं, वीस वीस लाखाचं, पन्नास पन्नास लाखाचं कर्ज भेटते. आपल्या युवकांना माहिती नाहीये. त्याकरता मयूर पवार मेळावे घेणार आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी जागा राहा. येत्या निवडणुकीमध्ये जागा राहिल्याशिवाय आपल्या पुढे पर्याय नाहीये. आणि हा पिंपळवंडी आळे मतदारसंघातला गड हा आपण अपक्ष म्हणून, मित्रपक्ष म्हणून निवडूनच आणणार आहोत याचा संकल्प करा. माता भगिनींनी हा संकल्प करा की आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या भगिनींना, आपल्या बांधवांना, सगळ्या युवकांनी, सगळ्या तरुणांनी आता नव्या दिशेला आपल्याला निघायचंय ही भावना ठेवा. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
ज्या गावामध्ये उलट्या पालट्या गोष्टी घडल्या गेल्या ते गाव पिंपळवंडी, आणि तिथूनच खरं तर आज संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये या मतदारसंघाची खरं तर चर्चा चालू झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मयूरभाऊ उपसरपंच झाला आणि उपसरपंच झाल्याच्या नंतर गावाचा एकोपा काय असतो, गाव एका दिशेने कसं नेलं पाहिजे, विकासाच्या दिशेने कसं नेलं पाहिजे, या दृष्टिकोनातून खरं तर गेले कित्येक वर्ष मयूरभाऊंना काम केलेले आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. शेजारी असलेला बैलगाडा घाट आणि या बैलगाडा घाटाचं जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचं काम स्वतःच्या खिशातून पैसे देऊन करणारा खरं तर ह्या तालुक्यामध्ये मयूर भाऊसारखा दानशूर व्यक्तिमत्व खरं तर या तालुक्यामध्ये नाही. अनेक पद्धतीचं या गावामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्वतःच्या खिशातून सुखदुःखातून मगाशी संतोष भाऊंना सांगितलं, कोणी आजारी पडू, कोणचा अपघात होऊ, यामध्ये खरं तर मयूर भाऊंनी खिशात हात घालायचा आणि समाजाला पैसा पुरवायचा, अशा अनेक पद्धतीची कामं खरं तर मयूर भाऊंनी केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की ह्या मतदारसंघामध्ये झालेल्या घडामोडी आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि इथं आल्यानंतर शे दोनशे मंडळी खरं तर मेळाव्याला जमतील आणि ती पिंपळवंडीची असतील असं मला वाटलं होतं, परंतु ह्या ठिकाणी पाठीमागं बघितलं, समाज पाठीमागले बघितले, पदाधिकारी पाहिले तर नक्की यांच्या मनामध्ये चाललंय काय? हे सर्व मंडळी शरददादाचे आज एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. शरददादाला आमदार करण्यापाठीमागे या सर्वांचा पाठबळ आहे आणि आज सर्व मंडळी खरं तर आज मयूर भाऊच्या पाठीमागे आहे. हे काय विचार करणारा करायला लावणारी खरी तरी गोष्ट आहे, परंतु काळजी करू नका. आज हे मंडळी सगळी आपल्या शरददादांच्या विचाराने आणि शरददादांची माल डावलानी उंचवण्यासाठी करत आहे सगळी मंडळी मयूरभाऊच्या पाठीमागं आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. चांगल्या पद्धतीचा मला तर मयूरभाऊचं तर बरंच काही बोलता येईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेला माझा मुलगा आळ्या फाट्यासारख्या ठिकाणी खरेदी विक्री जे सी बी असेल, पोकलँड असेल, हायवा असेल, या गोष्टीची खरेदी विक्री करत असताना अनेक मंडळी खरं तर आळ्या फाट्यावरली दिग्गज या ठिकाणी मयूरच्या माध्यमातून आणि या सर्वांच्या माध्यमातून खरं तर आमच्या सर्वांना युवक वर्गाला या ठिकाणी पाठबळ देण्याचं काम मयूर भाऊनं केलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचा प्रसंग आला, व्यवहारामध्ये इकडं तिकडं झालं तर मयूर भाऊंचं नाव सांगायचं आणि मयूर भाऊनं तो प्रश्न खरं तर मिटवायचा. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो.